मैंने कहा कि जाति जमाते की जो भी कौम हो, ये कहाँ कहा कि मुसलमान हो उसके कौम हम ख़त्म करेंगे। मैं कौम की बात करने के पीछे मेरा यही मकसद था कि वो पाकिस्तान के लोग होंगे और जितने भी यहाँ होंगे, बांग्लादेश के होंगे, जितने भी होंगे वो हम ख़त्म करेंगे।
कि आप उसके खिलाफ हैं।
आम मुसलमान की मैं बात नहीं कर रहा हूँ, मैं उसी मुसलमान की बात कर रहा हूँ जो प्रो पाकिस्तान है। भाई ये हमारे देश की बात है, यानी कि जो हमारी भावनाएं हैं राम और कृष्ण के बारे में, तो ये एक अयोध्या, काशी और मथुरा, बाकी कुछ नहीं चाहिए हमको, रख दो आपके पास। देश किसका है ये पहले बताइए। मुसलमान को पाकिस्तान मिल गया है, हमें हमारा जो बाकी बात रही वो हिंदुस्तान है। यहाँ के कोई कानून होते हैं और क्या हम नहीं चले उस कानून के? Anything that is that interest, it is in the interest of the nation, हम करेंगे। वो जो जवान है हमारे, वो भी मिलिट्री में जाने चाहिए, उनको उसका महत्व उनको समझना चाहिए कि मिलिट्री में ज्वाइन करने से देश का कितना फ़ायदा होता है। Not necessarily you should keep RDX, मगर कौन किस ढंग से वो हमला होने वाला है, इससे जरा like a Doberman you should be alert, you must be alert. माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात, गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली. तुम्ही तिचं कार्टीज गोळा करा, पण गोळी नाही मिळायची. मी आयुष्यात कधी घुमजाव केलं नाही, दिला शब्द दिला. माझा दहशतवाद आहे, त्याच दहशतवादानं 92 साली तुम्हाला वाचवले, एवढं लक्षात ठेवा. हा जर 92 साली त्या दंगलीच्या वेळेला हा दहशतवाद आमचा बाहेर पडला नसता तर चिरले गेला असता दोभात तुम्ही. ह्याची तरी कुठे जाणीव ठेवा. रिमोट कंट्रोल म्हणजेच हायकमांड, बरं. हायकमांडचा नवीन अवतार, कारण हे कॉम्प्युटराईज हे जग असल्यामुळे आता बा मी इथे बसलो आहे आणि बा दूरदर्शन तिथे आहे, तर मी इथे बसून मी चॅनल बदलू शकतो ना, दरवेळेला त्याच्याजवळ जायला नको. म्हणजे मी दरवेळेला काय मंत्रालयात गेलं पाहिजे असं नाही आहे, टेलिफोनवरनं काम करू शकतो. तो रिमोट कंट्रोल, मग ते कंट्रोल करायचे, मंत्र्यांची कामं कशी चालली आहेत, काय चाललं आहे, हे सगळी चौकशा. जसं मी आता मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत वृत्तपत्रामधली सकाळी मी वर्तमानपत्र वाचतो, मला कमीत कमी 2-3 तास लागतात वृत्तपत्रांचं वाचन, खुणा वाचन तो करतो. त्याच्यामध्ये ज्या तक्रारी येतात वाचकांच्या नगरपालिकेच्या संबंधात, त्याचं कटिंग करतो. काही महापौरांकडे जातात, काही संबंधित नगरसेवकांकडे जातात आणि त्याचा फॉलोअप मी ठेवतो, काय झालं त्याचं.
आता हा रिमोट कंट्रोल म्हणून तुम्ही त्याची हे जर करत असाल, चेष्टा म्हणा काही म्हणा, तर हाय कमांड आणि रिमोट कंट्रोल ह्यात काही फरक नाही. अगदी मुंबई महानगरपालिका घ्या, नगरपालिका घ्या, काही घ्या, काही घ्या, बरं मंत्रिमंडळी घ्या वाटल्यास, ह्याला मर्यादा आहेत. एका वॉर्डातनं मी किती माणसं उभी करू शकतो? 5 गुणी माणसं आहेत, त्यातला एकच घ्यावा लागेल. तो एक घेतला तर चारांवरती अत्याचार, अन्याय, 5 जणांना तो उभं करता येत नाही. साधा हिशोब सगळ्यांनीच लक्षात घ्यावा ना. तो आता मुंबई महानगरपालिका म्हटल्यानंतर आम्ही त्यांच्या हजेऱ्या बघतो, हजेरीपट, महिन्यात ह्याने किती दिवस हजेरी लावलेली आहे. त्यानंतर त्यांच्या कमिट्या हे असतात, बैठका असतात, त्यापैकी किती बैठका झाल्या आणि ह्यांनी किती अटेंड केले आहेत वगैरे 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 ठोकताळे आहेत. त्याच्यावरती आम्ही निर्णय घेतो की पुढच्या वेळेला तिकीट द्यायचं की नाही. उमेदवारांना नाही उभे करायचे, उमेदवार उभे करायचे नाहीत, पक्ष उभे करा. पक्ष कसे की आमच्या नावाच्या पेट्या तिथे राहतील आणि जे शिवसेनेचे अभिमानी आहेत त्यांनी शिवसेनेच्या पेटीत आपलं मतदान करावं. BJP असेल, काँग्रेस असेल, कोणी असेल, कोणी असेल. मग आयुक्ताचे जे कोणी असतात एजंट म्हणा काही त्यांचे वगैरे, त्यांनी ते पेट्या उघडायच्या आणि कुठच्या पक्षाला मेजॉरिटी मिळाली ते बघायचं. मग शिवसेनेला मेजॉरिटी मिळाली महाराष्ट्रामध्ये काही तर काही, तर प्रमुखाला बोलवायचं की you got the majority, तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, तुम्ही सरकार स्थापन करा. ह्यामध्ये मी चांगली माणसं आणू शकतो, चांगली माणसं आणू शकतो. त्यामुळे उमेदवाराच्या मागे जे खर्च होतात ते कितीतरी पटीने वाचले इथे, कितीतरी पटीने. परदेशात काही असे यंत्रणा आहेत काही देशातून. शिवाजी महाराज हे जनहितकारी हुकुमशाह होते. दरवेळेला जनतेचं हित बघायचे, जो हुकूम ते फरमावायचे त्याच्यामध्ये ती शिवशाही. माझी लोकशाही अशी की आमचं सरकार असताना आम्ही सगळ्या मंत्र्यांना सक्त ताकीद दिली होती आणि त्याप्रमाणे आम्ही करून दाखवलेलं आहे की कुठचाही मोर्चा आला, महिलांचा असो, पाण्यावरनं असो, झोपडपट्ट्यांचा असो, शेतकऱ्यांचा असो, कामगारांचा असो, एका ठराविक मर्यादेपर्यंत तुम्ही त्यांना अडवा, लाठीमार वगैरे काही भानगडी पडायचं नाही, पोलिसांची दांडेली नाही, काही नाही. मग काय करायचं तुम्ही, जो मंत्री त्या प्रश्नाचा संबंधित असेल त्यांनी 6वा 5वा माळा उतरून रस्त्यावरती त्याला भेटायला यायचं, रस्त्यावर, आणि त्याला विचारायचं, बोला काय आहे तुमचं म्हणणं. ही लोकशाही आहे. म्हणजे निवडून येण्याच्या अगोदर ते काय तुम्ही लवता झुकता वगैरे वगैरे ते कायमचंच राहिलं पाहिजे. नाही तर निवडून आलं तर तुम्ही कोण आम्ही कोण. आता मला वेळ नाही, पीएला भेटा, पीएकडे द्या, त्याने कागद दिला, ते हे PL सांगा, हे जरा बघा, मग तू कशाला बसला इकडे, तोच बघेल, बघेन, चौकशी करतो, पाहतो, फाईल माझ्याकडे आली नाही, मलाही नको आहेत उत्तरं, ही नोकरशाहीची उत्तरं मला नकोत. तुम्ही वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे त्यामध्ये त्या मंत्र्यांनी, नाहीतरी तुला काय काम असतं.